अ, माझं नाव बडे अक्षय सुनील, अ, तालुका पाथर्डी, जिल्हा तर हाच आहे. आणि माझी निवड जिल्हा न्यायालय कोर्ट अ, अहिल्यानगर येथेच झाली एकदा आणि परत अ, फॉरेस्टमध्ये lower grade stenographer class two येथे झालेली आहे. माझा थोडक्यात अ, संघर्ष सांगतो. संघर्ष असा सगळ्यांचाच असतो. मी काय असं विशेष काही केलं नाही. जो अभ्यास तुम्ही करता तोच करतो मी पण, तरी थोडा माझा जसं झाला तसं सांगतो. स्टार्टिंगपासून सांगतो आता, कारण भरपूर दिवस प- पाहिले ते या वेळेसाठी. अ, सुरुवात करतो आज पहिलीपासून थेट. अ, जेव्हा आता पहिलीला शाळेत घातलं तेव्हा तर मी शाळेत जातच नव्हतो, म्हणजे शाळेत आव आवड नव्हतीच अजिबात. मग अ, घरच्यांनी ओळखून घेतलं आणि पहिलीला मला एकदा नापास केलं. त्यावेळेस नितीन माझा क्लासमेट होता, ते गेले स- पुढच्या वर्गात, मला एकदा नापास केलं. आणि त्यानंतर मग अ, अजून एक नवीन शिक्षक आले, झिंजे सर म्हणून. त्यांनी काय गोडी लावली काय नाही, तेव्हापासून मी जसा शाळेत जायला लागलो तेव्हापासून कधीच शाळा बुडवली नाही, काय नाही. मग तसं करत करत दहावीपर्यंत आलो, दहावी पास झालो. दहावीच नंतर असं आपल्याला तोपर्यंत सांगतात एकदा दहावी झाली का मग काही नाही, नंतर अभ्यास नसतो. पण दहावीला गेलो परत कळत अरे नाही अजून बारावी करावं लागते, मग मग अभ्यास कमी होतो. मग बारावी पण झाली. बारावीच्या नंतर परत मग सगळ्यात मोठा प्रश्न पडतो आता काय करायचं. मग बारावीला गेलो कळतं नाही हे तर काहीच नाही, हे तर बेसिक झाले आत्ताशी. त्यानंतर कळतं आपल्याला अजून पण अभ्यास करायचा आहे. खरा अभ्यास तर बारावीनंतर आहे. मग बारावीनंतर प्रश्न पडतो अभ्यास म्हणजे आता कुठं काय करायचं, कोर्सला ॲडमिशन घ्यायचं की स्पर्धा परीक्षेला वळायचं काय. मग आता आपली ग्रामीण भागात इंग्लिशचे वांदे पहिलेच, त्याच्यामुळं मग आपल्याकडं ऑप्शन उरतो एकच, स्पर्धा परीक्षा. केली स्टार्ट स्पर्धा परीक्षेला. मग मग तेव्हा ठरवलं की आता स्पर्धा परीक्षा करायची. मग सुरुवात केली. आता सुरुवात स्पर्धा परीक्षा म्हणजे त्यात काही एकच पेपर नाही, त्यात पण भरपूर आहेत. मग सुरुवात कुठं करा, सुरुवात आपली आहेच पोलीस भरती. मग स्टार्टिंग केली पोलीस भरतीला आणि दोन हजार अठराला पोलीस भरती स्टार्ट केल्याच नंतर अं, तेव्हाच जिल्हा न्यायालयाची ॲड आली होती एक. मग तेव्हा समजलं त्यात स्टेनोचे, लिपिकचे वगैरे असे पदं आहेत वेगळे स्पर्धा परीक्षेमध्ये. म्हणलं ठीक आहे आपण टायपिंग करून घेऊ आणि सपोज अभ्यास चालूच आहे तर ठेवू चालू. मग टायपिंग लावली. टायपिंग करता करता स्टेनोची माहिती समजली. मी स्टेनो लावला, स्टेनो पण झाला कंप्लीट. आता परिस्थिती गरीबच होती ग, एवढी काय परिस्थिती चांगली नव्हती, कारण आईवडील ऊस तोडीत होते, त्यामुळं परिस्थितीचं कुठेतरी भान होतंच. आणि मग जेव्हा आपल्या दोन हजार एकोणीसला मी स्टेनोचा पेपर देत होतो तेव्हा कोरोना आला होता. नंतर मग पेपर वगैरे काही नाही झाले, दोन वर्ष तर सगळं बंदच होतं. मग जेव्हा कोरोना संपला पहिली लाट गेली कोरोनाची. मग मी लगेच नगरमध्ये आलो, अभ्यास स्टार्ट केला. थोड्या दिवस अभ्यास केला, परत कोरोना चालू झाला. म्हणलं आता कोरोनाच घरी जायचं नाही, आता अभ्यास इथंच करायचा. तेव्हा मग काय नितीन होतो, शरद आणि अजून मित्र होते. मग आम्ही थांबलो तसेच, थोडं धाडस केलं, थांबलो. म्हणलं अभ्यास करायचा, घरी जायचंच नाही, कारण एम पी सीची ॲड येणार होती. तर मग शेवटी आम्हालाच कोरोना झाला. शरदला आणि मला दोघांना सोबत कोरोना झाला. त्यावेळेस वातावरणच असं होतं, घाबरून गेलो होतो आम्ही. आता काय, मग आमच्या रूममेट होता, डॉक्टरच होता तो, सिव्हिलला त्याची ड्युटी होती. तो म्हणला तुम्ही घाबरू नका, मी आहे, तुम्हाला रूमवरच नीट करतो. त्यांनी आमची रूमवरच ट्रीटमेंट चालू केली. आम्ही दवाखान्यात नाही गेलो, काही नाही. मग रूमवरच आम्ही सलाईन घ्या, त्या गोळ्या सात आठ गोळ्या होत्या एकदाच खायला, त्या गोळ्या खायचो. ठीक आहे, आम्ही मग थोडं ग बरं झालं का, मग म्हणलं तुम्ही आता क्वारंटाईन व्हायला घरी जा. मग तेव्हा घरी गेलो. घरी गेलो मग घरी बी मग क्वारंटाईन राहिलो. ते दिवस गेले. नंतर कोरोनाचे परत सुरू झालं सगळं. मग सुरू झाल्याच्या नंतर दोन हजार बावीसला परत नगरला आलो. परत शरद आणि मी सोबतच, आणि नितीन पण होता. आम्ही नितीनची आजी आम्ही सोबत राहिलो होतो तिथं. ते आम्हाला भाकरी घालायला, आम्ही मेस नाही काय नाही. मग दोन हजार बावीसला परत आलो. मग नितीन होता इथं ऑलरेडी आधीच आलेला होता. मग तेव्हा आता स्टेनो झाला असं म्हणायचं, स्टेनो झालं की लगेच नोकरी लागते. पण ते बी कळ तेव्हा कळालं असं काय नाही, स्टेनो झाल्यास नंतर आपल्याला लय अभ्यास करावा लागत. मग कळालं आपला स्टेनो जरी झाला असला तर आपल्याला मराठी ग्रामर, मॅथ रिजनिंग आपल्याला सगळं करण्याची गरज आहे. मग मी नितीनला भेटलो, कारण तो आलता, त्यांनी सरांकडं, सरांचा पहिला विद्यार्थी नितीन हा इथं समोरच बसला, त्याची पण निवड झालेली एस एस बीमध्ये. मग त्याला विचारलं, आता मला ग्रामर करायचं आहे, काय करू? तो म्हणला आपल्याकडे ग्रामरला एकच ऑप्शन आहे, ज्ञानू सर, आगाव सर. चालतंय सर म्हणलं, जातो. मग मी सरांकडे आलो. त्या दिवशी त्यांनी स सरांना सांगितलं, सरांची फी पण होती, त्याच्या रेफरन्सने थोडी कमी केली. मग एक तर फी आपली ऑलरेडी कमी, खूप कमी. सरांची फी म्हणजे पाच हजार ठेवली तरी ती तेवढीच बॅच विकणार आहे, तरी फी कमी आहे. सरांची फी कमी काय आहे, कारण आपण सरांना माहिती, सरच एकदम ग्रामीण भागातले शेतकऱ्याचे, त्यामुळे सरांनाच माहिती आहे की शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती कि कशी आहे आणि ती कितपत देऊ शकतात, त्यामुळं ती फी ऑलरेडीच कमी आहे. मग मी त्यात पण मी कमी केली अजून. मग बॅच स्टार्ट केली. आता मला ते मराठी म्हणजे काय काहीच नाही, कारण स्टेनोचा अभ्यास असल्यामुळे ती मला माहीतच नव्हते असं मराठीत काही असतं वगैरे, काहीच नाही, एकदम झिरो म्हणजे झिरो. आपण कसं एखादा एकदम दगड आणून ठेवतो तसा त्यांनी मला सरांसोबत आणून सोडलं इथं.
मग मी डेली क्लासला यायचो. क्लासला आलो का स्टार्टिंगला तर सरांच्या टेस्ट वगैरे असायच्या, पोलीस भरतीच्या स्टेट अस स्टेट असायच्या आणि त्यात मला काही पंचवीस प्रश्न असायचे. पंचवीसपैकी यायचे एक सात आठ, त्यात पण चार पाच अशाच लागलेले, दोन तीन यायचे, सात आठ मार्क यायचे. पण म्हणायचो मी जाऊन द्या, आपली सुरुवात आहे, जशी बॅच पुढं जाईन तसं समजेल. मग मी अभ्यास स्टार्ट केला, सरांचे जसं लेक्चर होत होत पुढं पुढं गेलो. आणि आज आज समजा एक टॉपिक झाला, समजा वचन झालं, वचनवरचे लगेच क्वेश्चन मी पाहायचो. ते सरांनी सांगितले ते लोकसेवाचं एक क्वेश्चन सेट आणि नोट्स तेवढंच वाचायचो मी. बाकी पुस्तक नव्हतं बी माझ्याकडं नाही, पण ते नोट्स आणि ते पुस्तक क्वेश्चन सेट. आणि घरी गेलो तेवढं सेट पाहिला, चार पाच प्रश्न मला येणार नाही त्यातले. आलोच दुसऱ्या दिवशी क्लास झाला का रोज सरपशी एक तास सरांचा तो क्लास झाला, परत माझा एक एक्स्ट्रा क्लास. सरांना परत हे कसं आलं, हे काय ते काय, सर सर कधी म्हणले नाही तुम्हाला एवढा वेळ घेतो असं तसं कधीच नाही. पण मी यायचो सरकडे बोलायचो सरला, आणि आपण काय करतो, नाही सर काही बोलतील काही म्हणतील असं असं कधीच नाही होत. आपण उलट जेवढं लवकर म्हणजे जेवढं सरांकडे जातो तेवढी आपली जवळीक निर्माण होते आणि तेवढा आपला सरसोबत विश्वास निर्माण होतो. मग तसं करत करत मी सरांना रोज डि डिस्कशन करत करत आम्ही ती बॅच कंप्लीट केली. बॅच कंप्लीट झाल्याच नंतर आणि तेव्हा बावीसला बॅच झाली आणि बावीसलाच चाललं होतं की एम पीची एम पी सीची ॲड येणार आहे स्टेनोग्राफरची. तर त्याच वेळेस म्हणलं आता आपली बॅचच झाली, आता ॲड आणि ॲड लगेच आली, बॅच झाली आणि ॲड आली लगेच. म्हणलं आत्ताच तर आपली बॅच झाली, एक तर पहिलेच कंप्लीट झाल्याच नंतर थोडा बेसिक कंप्लीट झालं, थोडं यायला लागलं जास्त. आणि नंतर एम पी सीच्या ॲड आली, फॉर्म बिम भरले आणि असं वाटायचं पोरं होतं दोन हजार सतराचे, कारण सतराला ॲड आली होती अठराच्या अठराच्या वेळेस, तेव्हापासून पोरं अभ्यास करत होते. म्हणलं आपले तीन महिन्यांनी काय होणार आहे, आपली अगरबत्ती कुठे घेऊन जायची, पोरं तर पहिले खूप म्हणजे अभ्यास झालेला आहे. पण नाही म्हणलं आपण प्रयत्न तर करायला पाहिजे, आपण पात्र आहे तिथे. मग प्रयत्न मग ठीक आहे म्हणलं, फॉर्म वगैरे भरले. त्यानंतर मग अभ्यास स्टार्ट होताच आणि जास्त मला तरी फॉर्म भरल्याच नंतर पाच ते सहा महिने भेटले आणि हे तीन म्हणजे चांगला अभ्यास झाला माझा एक्झाम होईपर्यंत. मग एक्झाम झाली, मग एक्झामला आम्हाला फक्त मराठी ग्रामर आणि मॅथ रिजनिंग हे तीनच सब्जेक्ट असतात यासाठी एम पी एस सी स्टेनोग्राफरसाठी. तीन सब्जेक्टचा मी चांगल्यापैकी अभ्यास केला होता. आता अभ्यास पण भरपूर करतच होतो, असं काही म्हणत नाही मी चार वाजताच उठत होतो पाच वाजता असं काही सांगत नाही, कारण तुम्हाला बी माहिती आहे अभ्यास कसा करायचा, काय केव्हा करायचा, त्यामुळं ते काय सांगत नाही. अभ्यास डेली करायचो. आणि जेव्हा सव्वीस डिसेंबरला पेपर झाला दोन हजार बावीसला एम पी सी पेपर झाला, माझे शंभरपैकी ब्याऐंशी अटेम्प्ट झाले एम पी सीला. म्हणलं आपले लई कमी अटेम्प्ट झाले, आपलं संपलं, इथं संपलं.
ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही. कारण सरांचा मी रोज अभ्यास कंप्लीट करत करत आणि एकदाच बॅच केली, एकदा बॅच केली, परत सरकडे मी बॅच घ्यायला आलो नाही आणि परत म्हणायला आलो नाही सर मला बॅच करायची, मग हे राहिलं आणि ते राहिलं, कधीच नाही. बॅच कंप्लीट केली आणि एम पी एस सीला पन्नास प्रश्न असतात मराठीचे, मला पन्नासपैकी तिथं की एक्केचाळीस बेचाळीस मार्क आलते आणि मॅथ रिजनिंग पण चांगलं गेलं होतं. मला तिथं टोटल बहात्तर मार्क पडले ब्याऐंशीपैकी. मला वाटलं कमी पडतील, पण तिथं चांगले पडले. आणि जेव्हा मेरिट लागलं तेव्हा एकोणसत्तरचं मेरिट लागलं. म्हणलं आपण इथं मेन्सला क्वालिफाय झालो होतो. मग मेन्सचा पेपर पण दिला, ते पण चांगला गेला. नंतर इंटरव्ह्यू राहतो त्याला, इंटरव्ह्यू पण डेट वगैरे आली ती ते पण दिली, इंटरव्ह्यू चांगला गेला. पण असं वाटायचं मधल्या काळात, कारण आपण एवढा म्हणजे पाच सहा वर्ष फक्त एम पी सी सी का एम पी सीसाठी घातलेत, बाकी पण एक्झाम द्यायला पाहिजे. म्हणजे मी बाकी पण एक्झाम देत होतो. आता याच्या आधी मी आरोग्य विभाग, झेड पी हे अजून डी एम ई आर हे दोन चार विभागाच्या दिलत्या, पण तिथं काय मला यश आलं नाही. थोडक्याहून जायचो मी, चार मार्क पाच मार्क असे थोड्याहून जायचं, पण अपयश येत राहायचं सारखं. पण मी अपयशाला पचवून पुढं जायचो. ते म्हणतात ना अपयश ही पै यशाची पहिली पायरी, ते ते चुकी, तसं नाही. अपयशाची तेव्हा तुम्ही जिन्याची जिने चढून जाणार ना तेव्हा तुम्हाला कळेल अपयश काय असतं. हे पायरी बिरी हे सगळं खोटं आहे. जेव्हा या अपयशाचा जिना चढून वर आलो तेव्हा कळलं पायरी हे असतं, असं काही नसतं. मग हे दोन तीन रिझल्ट गेले, टेन्शन येतच, आता रिझल्ट गेले, आपण एवढी प्रॅक्टिस करतो. त्यानंतर मग जिल्हा न्यायालयाची ॲड होती, मग तिथं बी मराठी तेच होतं त्याला. मराठीला मी कोणता पेपर दिला का मराठी आउट ऑफ पैकीच पैकी एक सकट मार्क जात नाही माझा. आणि रिजनिंगचा पण, रिजनिंग पण आउट ऑफ माझे मार्क जायचे कायला, जी केला आणि इंग्लिश ग्रामर हे दोनच सब्जेक्टला. मग परत फॉरेस्टचा पेपर होता, फॉरेस्टचा सिलेबस तर तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे, कारण तुम्ही पण पेपर दिला असेल. तिथं बी आम्हाला पंधरा पंधरा क्वेश्चन होते. मला मराठीला पंधरापैकी पंधरा आलते तिथं, रिजनिंग पण पंधरापैकी पंधरा आलते. आणि जे काय गेले ते जी के आणि इंग्रजी, तिथं मला एकशे वीसपैकी ब्याण्णव मार्क आलते. त्यात मराठीचे तीस आणि हे तीस, हे साठ मार्क तर हेच होते. आणि त्याच्यानंतर मग जिल्हा न्यायालयाला बी आठ क्वेश्चन होते मराठीचे, तिथं बी मला आउट ऑफच क्वेश्चन होते. म्हणजे जिथं मला मराठी आहे तिथं मला आउट ऑफच क्वेश्चन, माझा एक पण मार्क जात नाही. आणि ते सगळं श्रेय फक्त सरांचं. एकच बॅच केली आणि त्याचाच अभ्यास, बाकी एक्स्ट्रा डोकं लावायचंच नाही, तेवढंच. आणि आउट ऑफ मार्क कधीच एक सुद्धा मार्क गेला नाही माझा अजून. किती पेपर दिलेत मी, सात आठ पे मराठीचा अजून एकही मार्क गेलेला नाही.
नंतर मग कोर्टाच्या पेपरला पहिला पेपर झाला, नंतर टायपिंग टेस्ट झाला. टायपिंग टेस्ट चांगलं गेलं, ते आउट ऑफ मारलं होतं, काही विषयच नव्हता. त्याचनंतर मग एम पी सीचा आणि माझी कोर्टाची इंटरव्ह्यू होता. आणि आता एवढ्या दिवस सहा वर्ष घातले होते मी त्या एम पी सीसाठी. मग याचा रिझल्ट आपला इंटरव्ह्यू होता कोर्टाचा. मी कोर इंटरव्ह्यूला जाऊन बसलो, असंच लाईनीत बसवतात, तिथं मी इंटरव्ह्यूला बसलो आणि एक दीड ते दोन तास राहिला होता माझा इंटरव्ह्यू होता. आणि त्याच वेळेस एम पी सीचा रिझल्ट लागला. रिझल्ट पाहिला मी, रिझल्ट पाहिला तिथं मी झिरो पॉईंट पन्नास निवडलो होतो. म्हणले आपले सहा वर्ष पाण्यात गेले, सगळं वाटोळ झालं. मी खचून गेलो तिथं, कारण मला इंटरव्ह्यू द्यायचा होता दोन तासात, पण तरी स्वतःला आवरलं, म्हणलं आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. मग मग लगेच उठलो तिथून, लाईनीत बसलो, तिथून उठलो, बाथरूममध्ये गेलो, चांगलं मनसोक्त रडून घेतलं एकदा. परत रिटर्न आलो, तोंड बिंड धुतलं, रिटर्न आलो, बसलो इंटरव्ह्यूच्या लाईनीत, परत येऊन बसलो. आणि शेजारच्याला पण कळून दिलं नाही काय झालं काय नाही. आलो बसलो येऊन, इंटरव्ह्यू मला बोलवलं, इंटरव्ह्यू दिला चांगला, इंटरव्ह्यू झाला. आणि फॉरेस्टचं बी स्किल वगैरे झालं होतं, ते रिझल्ट पेंडिंग होते, पण शाश्वती नाही ना, जोपर्यंत आपला रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आपल्याला शाश्वती नसते आपण होतोय की नाही होतोय. मग कोर्टाचा झाला फायनल रिझल्ट लागला. तिथं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये एकशे शहात्तर मुलं घ्यायची होती. फॉर्म तर भरपूर आले होते, त्यातले एकशे शहात्तर घ्यायचे होते. मला पहिल्या पेपर, टायपिंग टेस्ट, इंटरव्ह्यू सगळं व्यवस्थित गेल्यामुळे मला मार्क पण चांगले आले ते. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये चौथ्या क्रमांकाने माझी तिथं निवड झाली. हा नगरचा पहिला रिझल्ट आला आणि फॉरेस्टचा तर राहिलाच होता. आणि त्याच्या आधी मी काय झालं, आता हे रिझल्ट यायच्या आधी मी एक दिवस सरांकडे आलो. सर म्हणलं आपला तर एम पी सीचा रिझल्ट गेला, आता काही सगळं संपलं आपलं, सहा वर्ष असेच गेले. सर म्हणले तू घाबरू नको, आम्ही आहेत अजून, तू फक्त अभ्यास करत राहा, तुला किती पण सपोर्ट करीन मी अजून, तू टेन्शन घेऊ नको. सरला म्हणाय सर नाही सर, पण एम पी सी गेली माझे. सर म्हणायचे नाही जाऊ दे, नशिबात भाग असतो, वाईट काळ असतो, जाईल एक दिवस तो. ठीक आहे. मग त्या दिवशी परत ठरवलं आजपासून आपल्याला परत नवीन सुरुवात करायची. नवीन सुरुवात केली, पण हे रिझल्ट पेंडिंगच होते. मग गेलो घरी, चार आठ दिवसात परत हा रिझल्ट आला. मग फॉरेस्टचा रिझल्ट लागला, तिथं मग मी क्लास टू ऑफिसर म्हणून सिलेक्ट झालो. आणि सरांसोबत सरांबद्दल एवढंच सांगायचं आहे मला, बाजारात किती शेंगदाणे आले तरी बदामाची किंमत कधीच कमी होता होणार नाही. स- आता सरांचा बी संघर्ष खूप आहे. सरां सगळ्यात पहिल्यांदा आले होते तेव्हा बालिकाश्रमला तिकडे वरती क्लास होता, तिथं सरांसोबत फक्त पाच विद्यार्थी होते, त्यातला एक पहिला विद्यार्थी एक आज तो पण से- ते पाचशेचे पाचशे विद्यार्थी सिलेक्ट होऊन आज इथं परत आला माझ्यासोबत. सरांनी असे पाच अं, विद्यार्थ्यावर सुरू होऊन आज एवढं सगळं साम साम्राज्य निर्माण केलं आहे. ऑनलाईनचे विद्यार्थी भरपूर आहेत आणि सरांची फी म्हणजे काहीच नाही. फी तुम्ही जर दुसरीकडे पाहिले तर सरांचा कोर्स पाच हजार म्हणजे काहीच किंमत नाही त्याला बी.
तरी आपल्या सरांनी एक जाणीव ठेवून शेतकऱ्यांचे विद्यार्थी, सरांना माहिती पोलीस भरती करणारे विद्यार्थी शेतकऱ्यांचे परिस्थिती काय असते, कारण सरच त्या परिस्थितीतून आलेले आहेत. सरांनी जेव्हा क्लास सुरू सर केला तेव्हा हे आता फॅन वगैरे हे लई लाईट आणि ते लई तुमची सुविधा आहे, तेव्हा काही नव्हतं. एक पत्र्याची खोली होती, त्यात मुलं बसायची, खुर्च्या हे टेबल हे असं बेंच विंच काहीच नाही, खुर्ची होती त्याच्यावरच असं लिहायचं मुलांनी नोट्स वगैरे. तिथून सरांनी संघर्ष केला. सरांना म्हणजे खायला अक्षरशः म्हणजे भाकरीचं म्हणजे लवकर भेटत नव्हती, इतकी सरांची परिस्थिती. आज सरांनी संघर्ष करत करत इथपर्यंत आणलंय. तुम्हा सर्वांचं नशीब आहे की असे सर आप तुम्ही शिकताय, तुम्ही त्या सरांच्या मार्गदर्शनाखाली. तुम्ही एकच करा, तुम्हाला जर काही अडचण असली तुम्ही घाबरू नका, डायरेक्ट सरांसोबत बोला. सर तुम्हाला कधीच म्हणणार नाही मला जायचंय मग मला तू आता उद्या ये किंवा आता मला विचारू नको. तुम्ही डायरेक्ट या. तुम्ही जेवढा सरांसोबत जवळीक निर्माण करता तेवढा तुम्हाला फायदा होईल त्याचा. जेव्हा आता तुम्ही जसे क्लासला आले तसं मी बी पहिल्यांदा आलतो, तेव्हा सर मला बडे म्हणून ओळखायचे, बडे. त्यानंतर मग असेच क्वेश्चन विचारत विचारत बडेवरून अक्षयवर आलो. जेव्हा बॅच कंप्लीट होईल तोपर्यंत मग सरांसोबत चांगली एक्झाम, आता रोज सरांसोबत क्लास झाल्याच्या नंतर दोघंच एक तास असं जवळ वाढत वाढत नंतर मी अक्षा नावावर आलो. मग सरांनी नंतर म्हणलं, सर म्हणले सर आता मी सरला म्हणाले सर आपण ही नोट्स काढतो, आपलं पुस्तक पण पाहिजे. सर म्हणले पुस्तक करायचे तयार, पण हे अजून आपल्याला भरपूर त्यात करायचे. सर म्हणले एक सरला म्हणायचो मी, सर आपण एकदा सुरुवात करू, पुस्तक ॲटोमॅटिक तयार होत चलन. मग ठीक आहे सर म्हणले करू आपण पुस्तक, नोट्स वगैरे. नोट्स आता ज्या क्लासच्या नोट्स होत्या त्यात माझीच वही होती चांगली लिहिलेली. सर म्हणले तुझी वही आण, आपण त्यात कच्चं टाईप करून घेऊ. ती वही पण मी सरला दिली होती. सर म्हणले यातून टाईप करून घेतलं. जेव्हा मग चांगलं पुस्तक तयार करायचं आहे तेव्हा सरांसोबत मी आणि सर त्यांच्या घरी डाय मी तर आठ दहा दिवस सरांसोबतच राहिलो होतो घरीच. मग त्यावेळेस क्लास वगैरे सरांनी सुट्टीच दिली होती पुस्तक तयार करायचं त्यावेळेस. आणि पुस्तक करायला एवढं सहजासहजी नाही. आम्ही ते पुस्तक तयार करण्यासाठी रोज रात्री तीन चार म्हणजे सलग तेरा तास चौदा तास ते कॉम्प्युटर आणि आम्ही दोघं समोर, इथं हे राहिलंय तिथं ते राहिलंय, असं करत करत आम्ही ते दहा पंधरा दिवसात पुस्तक कच्चं पुस्तक टाईप झाल्यास नंतर आम्हाला पंधरा दिवस लागले. मग ते पंधरा दिवसात ते पुस्तक सगळं तयार करायचं, ते प्रिंटिंग वगैरे खूप त्याला म्हणजे खूप प्रवास आहे त्याचा. मग अशा परिस्थितीत एक रेडीमेड म्हणजे डायरेक्ट तुम्हाला आयतं पुस्तक तुम्हाला भेटलंय ते डायरेक्ट. नाही तर आम्हाला नोट्स असायचे सगळ्या, ते नोट्स लिहित बसायचे, ते नोट्स लिहायला अर्धा तास आणि सरला समजून सांगायला अर्धा तास. मग क्लासमध्ये एकच टॉपिक होत होता, त्यात आमचं नुस नुकसान होतंच, पण नंतर जेव्हा मग तुमचं पुस्तक आलं आहे, तुमचं सिलेबसहून फास्ट होईना आणि तुम्हाला बेसिक कल्पना म्हणजे सगळ्या एकदम सुटसुटीत आहे. तुम्हाला चांगलं अक्षर नसतं एखादं, ते ओळखायचा प्रॉब्लेम येतो परत, तशी काही गरजच नाही पडत. डायरेक्ट पुस्तक चांगलं आहे, व्यवस्थित तुम्ही तेवढं पुस्तक करा आणि त्यासोबत क्वेश्चन सेट करा, दुसरं काहीच करू नका. जास्त पुस्तकं अजिबात करायचं नाही. आणि जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो तेव्हा आम्ही जवळपास पंधरा ते सोळा मित्र अभ्यासाला असायचो लॅबमध्ये. आता मी एक अभिमानाने गो सांगतो, त्या चौदा पंधरामध्ये सगळ्यात शेवटचं मी सिलेक्शन झालं, म्हणजे माझं त्याच्या आधी सगळे सिलेक्शन झालं. आता कारण आपल्या मित्राचं रूममेटचं झालं असं वाटतं, अरे सगळे झाले मीच राहिलो. आणि जेवढे आम्ही सोबत होतो तेवढ्या सगळ्यांचं म्हणजे पंधरा मुलांचं सिलेक्शन झालं, आम्ही एकही मित्र राहिलो नाहीत आतापर्यंत. सगळ्यांचं व्यवस्थित झालं, फक्त सातत्य एवढंच त्यात, हीच गोष्ट महत्त्वाची. एवढंच बोलतो, थांबतो.